अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कायद्याअंतर्गत कराड शहरातील पोलीस ठाणे हद्दीतील आदित्य गौतम बनसोडे याच्या कुटुंबाला तीन तीन महिने कालावधीसाठी धान्य पुरवठा करण्यात आला. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णयानुसार खून, मृत्यू, हत्याकांड, बलात्कार, सामूहिक बलात्कार तसेच कायमची असमर्थता आणि दरोडा यातील पीडितास अतिरिक्त सहाय्य म्हणून तीन महिन्याच्या कालावधीसाठी भांडी, तांदूळ, गहू, डाळी, कडधान्य इत्यादीची तरतूद करावी असे नमूद करण्यात आले. त्यानुसार अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत मयत आदित्य बनसोडे याच्या कुटुंबातील व्यक्तींना समाज कल्याण विभागाच्या वतीने धान्य वितरण करण्यात आले. गेल्या काही महिन्यापूर्वी कराड शहरातील बारा डबरे परिसरात आदित्य गौतम बनसोडे वय वर्षे सतरा या युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. घटनेच्या काही वेळातच पोलिसांनी तीन तासातच संशयित तिघ तिघांना ताब्यात घेतले होते. मात्र मयत आदित्य बनसोडे याच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ असा परिवार असून त्यांच्या घरातील परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. कोरोना काळातही काही रोजगार नसल्याने त्याच्या कुटुंबाची हालअपेष्टा सुरू झाल्या होत्या. तसेच शासनाकडूनही त्यांच्या कुठल्या प्रकारची मदत मिळत नव्हती. त्यामुळे कराड शहरातील भीम आर्मी संघटनेच्या वतीने याचा पाठपुरावा केल्याने समाज कल्याण विभागाच्या वतीने शासन निर्णयाच्या तरतुदीनुसार तीन महिन्याच्या कालावधीपुरता धान्याचा पुरवठा करण्यात आला. तसेच पुढील मदत मिळण्यासाठीही पाठपुरावा करणार असल्याचे भीम आर्मी संघटना व समाज कल्याण विभागाचे प्रतिनिधी यांनी यावेळी ग्वाही दिली. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वादंडे, कराड.
मी श्री बरकडे ए एस, अधीक्षक, मुलांचे शासकीय वसतिगृह कराड, समाज कल्याण विभागाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आदित्य गौतम बनसोडे या अ, मुलाचा खून झाल्यानंतर ॲट्रॉसिटीच्या अंडर समाज कल्याण विभागाच्या मार्फत त्यांना कुटुंबाला मदत म्हणून जो किराणा माल देण्यात येतो.
आज या कुटुंबामधला जो खांद्याला खांदा आणायला जो मुलगा आदित्य गौतम बनसोडे वयाच्या सोळा वर्षी त्याचा कराड शहरामध्ये निर्धारपणे खून झालेला आहे. परंतु त्या कुटुंबाला न भरून येणारी एक पोकळी निर्माण झालेली आहे. परंतु समाज कल्याण खाते एक या अॅट्रॉसिटी ॲक्ट जो पीडित कुटुंबातला जो सदस्य आहे त्यांच्यासाठी समाज कल्याण योजनेतून खूप काही योजना आहेत, परंतु या योजना कोणाला काही माहीत नसतात. परंतु आज बरकडे साहेबसारखे अधीक्षक आहेत, त्यांनी आज या ठिकाणी खरोखर एक चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा करून आमचे नितीन उबाळे साहेब सहाय्यक आयुक्त यांचं मी मनपूर्वक मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं आभार मानतो की आपण लवकरात लवकर जो पाठपुरावा करून ह्या कुटुंबाला जे आपण तीन महिन्याचं पुरेल असं सर्व कुटुंबाला आपण या ठिकाणी जे धान्य पुरवलेलं आहे, त्यामुळे मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून एक कराड शहरातला एक समाजसेवक म्हणून मी खरोखर त्या त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अजूनही काही शासनाच्या ज्या योजना आहेत या पीडित कुटुंबाला मिळण्याकरता आपण प्रयत्न करावा. आम्ही सुद्धा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आज या टिपटॉप या एंटरप्राइजेसच्या माध्यमातून सहाय्यक आयुक्तांनी जे आदेश केल्याप्रमाणे आज त्यांचे जे प्रमुख आहेत मुजावर, त्यांनी हे ज्या आदेशाप्रमाणे जी लिस्ट आहे त्याप्रमाणे कमीत कमी तीन महिने त्यांना पुरेल असं या ठिकाणी अन्नदान दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी मी या कुटुंबाला एवढंच सांगतो की ज्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काय पीडित अॅट्रॉसिटी कुटुंबाच्या काही योजना आहेत, आज आमचे अधीक्षक बरकडे साहेब आहेत, आज त्यांनी स्वतःहून पुढे पाठपुरावा करून या ज्या योजनेचा लाभ या पीडित कुटुंबाला दिलेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा मी या समाज कल्याण खात्याचे मी आभार मानतो. आणि जे कुटुंब आहे त्या कुटुंबामधून एक करता धरता एक मुलगा गमावलेला आहे, त्या मी दुःखामध्ये पहिल्यापासूनही सामील आहे आणि आतून इथून पुढेही ज्या शासनाच्या योजना आहेत त्यांना शेवटपर्यंत मिळण्यासाठी माझा हा पाठपुरावा असणार आहे. धन्यवाद. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.